akola शहरातील प्रमिलाताई ओक सभागृहात आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं मतदान केंद्राध्यक्ष तसेच मतदान अधिकाऱ्यांचे प्रथम प्रशिक्षण सत्र पार पडले. 6 akola लोकसभा मतदारसंघ आणि 31 akola पूर्व विधानसभा मतदारसंघासाठी या प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर akola शहरातील प्रमिलाताई ओक सभागृहात मतदान केंद्राध्यक्ष तसेच मतदान अधिकाऱ्यांचे प्रथम प्रशिक्षण सुरळीत पार पडले. मतदान प्रशिक्षण सत्र हे akola 6 Lok Sabha सार्वत्रिक निवडणूक 2024 साठी 6 akola लोकसभा मतदारसंघ आणि 31 akola पूर्व विधानसभा मतदारसंघाकरिता आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित प्रशिक्षणार्थी केंद्राध्यक्ष तसेच मतदान अधिकारी यांना मोठ्या LED व्हॅनच्या माध्यमातून कंट्रोल युनिट, बॅलेट युनिट तसेच VVPAT मशीनचं प्रात्यक्षिक दाखवीत त्याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. यावेळी निवडणूक विभागाचे अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.